Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो एस टी जे बांधव आहेत आपले, जे शेड्यूल ट्राईब अनुसूचित जमातीचे जे विद्यार्थी आहेत, जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत, या सर्व विद्यार्थ्यांकरिता एक सुवर्ण संधी आलेली आहे आणि बारा हजार पाचशेची जे पदं आहेत त्या विविध जागेंवरची पदं आणि विविध डिपार्टमेंटच्या पदांवरती भरती हे काही दिवसांमध्ये होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याकरिता आनंदाची बाब आहे. मग हे कशा संदर्भात ही होणार आहे भरती आणि ही भरती कशी काय होणार आहे या संदर्भात मी तुम्हाला जे परिपत्रक आलं आहे शासनाचं आज तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचं जे पत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या पत्राद्वारे म्हणजे त्या पत्रामध्ये काय लिहिलं आहे यानुसार आपण ही जी कारवाई होणार आहे हे मंत्रालयाच्या प पत्रानुसार आपल्याला ही आनंदाची बातमी देतो आहे. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सतराला दोन हजार एकोणवीसला सतराचं आदेशानुसार दोन हजार एकोणवीसला सुद्धा भरती झाली होती आणि त्यात काही शिक्षकांची पदं, सांख्यिकी अधिकाऱ्याची पदंसुद्धा भरली होती. त्याकरिता ही जी राहिलेली पदं जी होती त्यातील काही पदं आणि बाकी आता जी राहिलेली पदं आहेत त्यातील अधिसंख्य पदांवरती म्हणजे जी बारा हजार पाचशे पदांची जी भरती आहे ही नक्कीच होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. यासाठी सर्व डिपार्टमेंट्सला आणि बाकींना पद पद परिपत्रक पाठवलेले आहे, त्या संदर्भातील हे परिपत्रक आहे. आपण जर या माझ्या चॅनलला पहिल्यांदा जर आले आता आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत ते आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहतील विद्यार्थी मित्रांनो. आणि व्हिडिओ जो आहे हा पूर्ण बघा. महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक आहे सामान्य प्रशासन विभागाचं, तारीख दिनांक आहे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचं परिपत्रक आहे. अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव सर्व मंत्रालयीन विभाग म्हणजे मंत्रालयाच्या सर्व विभागांसाठी होतं. विषय होतं विषय आहे आदिवासी समाजाच्या बारा हजार पाचशे पदांची पदभरती करण्याबाबत विद्यार्थी मित्रांनो. आणि संदर्भ दिलेला आहे दोन हजार एकोणवीसचा जी आर सामान्य प्रशासन विभागाचा, दुसरा संदर्भ आहे दोन हजार बावीसचा जी आर चौदा बाराचा आणि तिसरा आहे संदीप प्रभाकरराव धुर्वे विरुद्ध प्रशासन म्हणजे हे दोन हजार चोवीसचं पत्र, असे तीन संदर्भ दिलेले आहेत. त्यानुसार आपण पाहू अनुसूचित जमातीचे त्यामध्ये काय आहे ते आपण पाहू. अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याचे आदेश संदर्भाविन क्रमांक एक दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहे. सदर कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केल्यामुळे अनुसूचित जमातीचे पदं ही रिक्त झालेली पदं आहेत. या संबंधित विभागात कालबाह्य कार्यक्रम कालबद्ध कार्यक्रम आखून विशेष भरती म्हणजे मोहीम राबवून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अखत्यारीतील पदे भरण्याची कार्यवाही एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करण्याचे तसेच गट क व गट ड मधील पदभरत्यांबाबत कार्यवाही एकतीस सात दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश संदर्भाधीन क्रमांक दोन येथील चौदा बारा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहेत. तथापि अद्यापही सदर विशेष भरती मोहीम राबवून पदभरती केली नसल्याने डॉक्टर श्री संदीप धुर्वे व आणि त्यांच्या संदर्भाविन क्रमांक तीन मधील अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये निदर्शनास आणून दिलेले आहे. सबब या विभागाच्या दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणवीस व दिनांक चोवीस बारा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार आपल्या विभागामार्फत अद्यापही भरतीची प्रक्रिया किंवा कारवाई केली नसल्याचे ते विलंब विनाविलंब तात्काळ सुरू करावी अशी आपणास विनंती आहे. आपला उपसचिव म्हणजे उपसचिवाच्या खडसे जे आहेत त्यांचं महाराष्ट्र शासनाचं उपसचिव यांचं हे पत्र आहे. म्हणजे सर्व डिपार्टमेंट जे आहेत, ज्या सांख्यिकी डिपार्टमेंट असो किंवा मग I C D S असो किंवा एम पी सीच्या अंतर्गत जे काही भरती क्लास वन क्लास टूच्या ज्या भरती असतील ते किंवा क्लास थ्रीच्या भरती असेल, ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये अधिसंख्य जी पदं झालेली होती, जे व्हॅलिडिटी अवैध झालेले होते आणि बोगस जे आहेत आदिवासीच्या ह्याच्यावरती त्यांनी डॉक्युमेंटचा वापर करून त्यांनी त्या ठिकाणी नोकरी करत होते, या सर्व पदांवरती त्यांचं इन्क्रीमेंट आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या थांबवलेल्या आहेत आणि अधिसंख्य अकरा अकरा महिन्याकरिता त्यांना अधिसंख्य केलं होतं आणि हे ज्या जागा आहेत ह्या रिक्त करण्यात आल्या. मग या रिक्त करण्यात आलेल्या जागांवरती भरती करण्याचं हे शासनाने निर्देश दिले होते, तर प तरी पण शासन त्यांना पोट पाण्याचा प्रश्न म्हणून त्यांना सोडले जात होतं, त्यांना त्यावर कोणताही विचार केला जात नव्हता. आणि जे भरती करायला सांगितलं होतं दोन हजार एकोणवीसपासनं, तर दोन हजार एकोणीसला काही ठिकाणी भरत्या करण्यात आल्या, पण काही ठिकाणी भरती करण्यात आलेली नव्हते. म्हणजे एकोणीस ते आता चोवीस म्हणजे पाच वर्षाचा काळ उलटला तरी पण या सर्व गोष्टींना शासन परिपूर्णपणे भरती केलेली नाही. त्यामुळे आदिवासी जे विद्यार्थी आहेत त्या आदिवासी विद्यार्थ्यांना यापासून जी भरती आहे त्यापासून वंचित राहावं लागत होतं. याकरिता जे डॉक्टर श्री संदीप दुर्वे आहेत यांनी वारंवार यांना शासनाला जाग आणण्याकरिता वारंवार पत्रव्यवहार आणि निवेदनं देऊन यांना सांगितलं की मी दोन ते तीनदा तुम्हाला या सर्व गोष्टी करून सांगितल्या आणि याच पत्रान्वये या संदर्भान्वये आपण कोणत्या हालतीमध्ये या सर्व गोष्टी आणि हा जो आदेश आहे हा आदेश सुप्रीम कोर्टाच्या अधिसंख्य पदाच्या आदेशानुसारच, म्हणजे जे काही सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आहे त्याच्यानुसारच ही अधिसंख्य पदं करण्यात आलेली होती. तरी पण या सुप्रीम कोर्टाच्या आदेशालाही गेल्या पाच वर्ष झालेत सरकार धाब्यावर ठेवत आहे. म्हणजे आपल्याला समजू शकता की आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवनाशी जे स्पर्धा परीक्षा करत आहेत त्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी शासन अजूनही खेळत आहे. मग शासन ते कोणतंही असो, कोणत्याही गव्हर्नमेंट, कोणत्याही सरकार म्हणजे कोणत्याही पक्षाचं सरकार असो, परंतु शासन हे आदिवासीच्या बाजूनं कधीच काम करत नाही हे या ठिकाणी दिसत आहे. कारण ही जी भरती आहे ती भरती काँग्रेसच्या काळात, बी जे पीच्या काळात या सर्व गोष्टी असतानाही क-, केली जात नाही आहे, हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. पण आता हे परिपत्रक काढलेलं आहे, यानुसार जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जो अभ्यास सुरू आहे तो सांख्यिकी अधिकारी असो किंवा क्लास थ्रीचा कोणती कोणताही पोस्ट असो किंवा स्पर्धा परीक्षामधले एम पी सीचा असो किंवा ग्रुप बीचा असो, कोणतीही पदं जरी असेल तरी आपल्यासाठी ही सुवर्णसंधी असणार आहे. आपल्या ठिकाणी इतर कोणतेही विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरणार नाही आहेत, कारण ही फक्त विशेष भरती आपल्या एस टी विद्यार्थ्यांसाठीची विशेष भरती आहे. त्यामुळे आपल्यासाठी सुवर्णसंधी आहे. हा जो व्हिडिओ आहे हा आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्यांना शेअर करा, जेणेकरून अधिसंख्य पदाच्या संदर्भातील ही जी भरती होणार आहे हे भरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती झाली पाहिजे आणि आपल्या विद्यार्थी जे आहे हे प्रशासनात कसे येतील याकरता आपल्याला त्यांना मदत पण होईल विद्यार्थी मित्रांनो, आणि अभ्याससुद्धा ते सातत्यपूर्ण करतील. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता. आपण नक्की कमेंटद्वारे आपण कळवा विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा आवडला की आवडला नाही की, आणि त्या त्यात कमेंट द्या की खरंच या अधिसंख्य पदाच्या संदर्भात आपल्याला हा निर्णय कसा वाटला, योग्य आहे की अयोग्य आहे या संदर्भात विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.